सेना उभी झाल्याच्या नंतर शस्त्रसज्ज सत्तेला खाली खेचतो असे राष्ट्रपिता महात्मा गांधींचं नेतृत्व तुमच्या आमच्या वाट्याला आलं मित्र. अख्ख्या जगात त्या माणसाला वंदन केलं. लाखो पुस्तकं त्यांच्यावर लिहिल्या गेले, हजारो पुतळे पूर्ण दुनियेमध्ये उभे झाले. त्यानंतर माझ्या देशाचं पहिले रचनात्मक कार्य करणारे माझे नेते पंडित जवाहरलाल नेहरू, लालबहादूर शास्त्री, सरदार वल्लभभाई पटेल ही मोठी मोठी मंडळी मित्र या देशाला गतिमान करण्याचे प्रयत्न केले. जवळजवळ 5 ते 6 हजार मोठे इरिगेशन प्रोजेक्ट माझ्या देशात जन्माला आले. 25 ते 26 विमानतळ माझ्या देशात जन्माला आले. 80,000 किलोमीटर नॅशनल हायवे तयार झाले. 3 लाख किलोमीटर ग्रामीण रस्ते तुमच्या आमच्या देशामध्ये निर्माण केले गेले. IIT, engineering college, medical college, रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, एज्युकेशन ह्या सगळ्या प्रकारच्या मोठमोठ्या भूमिका तुम्ही आम्ही बजावले मित्र. आणि जगाच्या पाठीवर एक विकसित राष्ट्र म्हणून तुम्ही आम्ही पुढे आलो मित्र. पण त्यानंतर मात्र 75 वर्षाचा हा कालावधी झाल्याच्या नंतर आजच्या गेल्या विधानसभेमध्ये तुम्ही पराभूत झालात. अनपेक्षितपणे तुमच्या आमच्या वाट्याला पराभव आला. तर आता कोणते म्हटलं या ठिकाणी की जवळजवळ 150 वर्ष झालेला हा मोठा मोठा माझा पक्ष आहे. काँग्रेस म्हणजे राष्ट्रवाद, काँग्रेस म्हणजे लोकशाही, काँग्रेस म्हणजे खऱ्या अर्थाने मानवतावाद, काँग्रेस म्हणजे न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता, मानवता, शेजाधर्म, प्रेम, कणव आणि राष्ट्रीयत्व ह्या सगळ्या प्रकारच्या प्रजासत्ताक भारताची नैतिक मूल्य जपणारा माझा काँग्रेस म्हणजे काँग्रेस. आणि काँग्रेस म्हणजे चळवळ. या देशातला प्रत्येक माणूस सुखी आणि संपन्न झाला पाहिजे ही त्यांची भूमिका. आणि म्हणून अशा स्थितीमध्ये तुम्ही आम्ही या देशाला गतिमान केलं पाहिजे. विकसनशील राष्ट्र म्हणून, नवी विकसित राष्ट्र म्हणून तुम्ही आम्ही पुढे आलं पाहिजे. पण ते मात्र झालं नाही. 150 वर्ष झालेला हा माझा पक्ष सिनियर पक्ष आहे. या देशातल्या कुठल्याही पक्षापेक्षा आपण वरिष्ठ आहोत, सिनियर आहोत, अनुभवी आहोत. पण तरी मात्र तुमच्या आमच्या वाट्याला आलेले हे पराभवाचे दिवस, त्याचा गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे, त्याचं सिंहावलोकन करणं गरजेचं आहे. आणि मग टॉलस्टॉयचं सुंदर विधान असं आहे की distance we have gone is less important, distance we have gone is less important than in which direction we are going today. म्हणजे आपण हजारो वर्ष घालवले म्हणजे आपण मोठा वर्षातला भाग नाही. एखादा माणूस वयानं खूप मोठा झाला म्हणजे तो शहाणा होऊ शकेल अशातला भाग नाही. आणि म्हणून उम्र की निस्बत हो जरूर तो नहीं, उम्र की निस्बत हो जरूर तो नहीं, मगर बाल फसलों की तरह धूप में भी पक सकते हैं. केवळ एखादा माणूस सिनियर आहे म्हणून त्याला गुणगान करण्यात काही कारण नाही आहे. ज्ञानेश्वर सुद्धा 17-18 वर्षाचे होते, पण प्रचंड ताकद होती, प्रतिभा होती. आणि म्हणून तरुणांची ताकद, सिनियर माणसांचा अनुभव, ह्या दोन्ही लोकांचा समन्वय केल्याशिवाय तुम्हाला पुढे जाता येणार नाही. माझी विनंती ही आहे की अनेक जिल्ह्यामध्ये काही सिनियर लोक आहे, पण मी सिनियर आहे, मी सिनियर आहे, मी सिनियर आहे, निव्वळ सिनियरिटीने पक्षाचं भलं होणार नाही.
मेरा अज़्म इतना बुलंद है की पराये शोलों का डर नहीं, मगर खूब आतिश गुलोच है की ये चमन तो जला न दे. शेर समजला का? जेव्हा समजत नाही तेव्हा फार मोठा फिलॉसॉफर बोलतो असं तुम्हाला वाटू शकतं. प्रश्न असा आहे की काँग्रेस खूप चांगली आहे, काँग्रेसवर हजारो लोकांचे कार्यकर्ते आहे, हजारो सेनेचे मोठमोठे लोक आहे, सिनियर माणसं आहे, प्रचंड ताकदीनं काम करणारे आहे, माणसं खूप चांगले आहे, बिल्डिंग खूप चांगली आहे, माणसं दिसायला खूप चांगली आहे. पण छोटंसं वचन सांगेन तुम्हाला, I am not worried about the burst. एखादं धरण फुटलं नवीन आणता येईल, अमानकर साहेब, एखादं धरण फुटलं नवीन बांधता येईल, बिल्डिंग खचली नव्याने पुन्हा बांधता येईल, पण बिल्डिंग दिसायला सुंदर आहे, छत छान आहे, इंटेरियर डेकोरेशन पण सुंदर आहे. आणि म्हणून I am not worried about the burst, but I am worried about the leakage. हे जे लिकेजेस जे आहे ना, हे काँग्रेसमध्ये वाढायला लागले. हे लिकेजेस दूर केल्याशिवाय बिल्डिंग सुधारणार नाही. हे कोणते लिकेजेस आहे? मला इतरांची भीती नाही मित्र, मला इतरांची भीती नाही. दुश्मनों के सितम से मुझे खौफ नहीं, दुश्मन के सितम से मुझे खौफ नहीं म्हणजे भीती नाही, मला दुश्मनाची भीती नाही, मगर दोस्तों की वफा से डरते हैं हम लोग. दोस्तों की वफा से डरते हैं. आणि म्हणून मित्र हो, इतरांचे दोष पाहण्यापेक्षा अरे कासया गुणदोष पाहो आणि कांचे, मज काय त्यांचे उणे असे. इतरांचे दोष पाहण्यापेक्षा माझं कुठे चुकलं, मी कुठे बेईमानी केली, मी कुठे फितुरी केली. मला तिकीट मिळत असेल तर काँग्रेस पक्ष, मला मंत्रिपद मिळत असेल तर काँग्रेस पक्ष, नाहीतर अपक्ष राहायला तयार आहे. हे अशा प्रकारची फितुरी आणि हा मूर्खपणा काँग्रेसमधला थांबला पाहिजे मित्र, या मताचा आहे. आणि म्हणून एक सुंदर गझल आहे, ऐकता का? नींद रातों की उड़ा देते हैं, नींद रातों की उड़ा देते हैं, हम सितारों को दुआ देते हैं, नींद रातों की उड़ा देते हैं. आता हे वाक्य आहे का? आग अपने ही, आलं का लक्षात? आग अपने ही लगा सकते हैं, गैर तो सिर्फ हवा देते हैं.
फक्त टाळ्या वाजवू नका, गांभीर्याने विचार करा, आहे का नाही? म्हणून इतरांची मला भीती नाही. अरे हमारे चमन को बहारों ने लुटा है, दुल्हन की डोली को कहारों ने लुटा है. हमारी चमन को बहारों ने लुटा है, अरे दुल्हन की डोली को कहारों ने लुटा है. अरे गैरों ने लुटा तो हमें गम न होता, मगर सहारा देकर हमें सहारों ने लुटा है. पहिले हे थांबवा. राहुल गांधीने हजारो किलोमीटर प्रवास करायचा, आपण अर्ध्यातच थांबून जायचं. होत आहे की नाही आपल्या काँग्रेस पक्षामध्ये? हे बंद करा. म्हणजे महात्मा गांधी, इंदिराजी गांधी, राजीव गांधी यांनी या स्वतःच्या पक्षाच्यासाठी, स्वतःच्या देशासाठी कुर्बानी करावी. त्यांनी मरावं, त्यांच्या मरणावर तुम्ही आम्ही सत्तेत राहून चरावं, हे होता कामा नये. आणि म्हणून तर तुम्ही पहिल्यांदा नेकीने पक्षासोबत राहा. अरे जगाच्या पाठीवर एक नंबर पक्ष आहे, जगातल्या 119 देशांनी मान्य केलेला आहे. जगातली सर्वोत्कृष्ट लोकशाही कोणत्या देशाची आहे? कोणत्या देशाची आहे? जगातली सर्वोत्कृष्ट लोकशाही कोणत्या देशाची आहे? ती भारताची आहे. लोकशाही म्हणजे काय? We the people of India having solemnly resolved to constitute India into sovereign, secular, democratic republic. काय सुंदर मूल्य आहे ही. मी तर वारंवार सांगतो की माझ्या देशामध्ये ही सगळी मोठी मोठी माणसं जन्माला आली. मी एक छोटासा काँग्रेसचा पक्ष, एक कार्यकर्ता या राज्याचा शिक्षण मंत्री होऊ शकलो, only because of my Congress party. ही मोठी मोठी माणसं, बाबासाहेब आंबेडकर आहे, महात्मा फुले आहे, राजे छत्रपती शाहू महाराज, ही मोठी मोठी मंडळी आली. मी वारंवार सांगतो की बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले नसते तर वसंत पुरकेचा राजकीय जन्म झाला नसता, हे तुम्हाला स्वीकारावं लागेल. आणि बाबासाहेब आपल्या पक्षाचे नव्हते मित्र, बाबासाहेब पक्षाचे नव्हते, पण लोकोत्तर प्रज्ञा आणि अलौकिक प्रतिभा प्राप्त माणूस काँग्रेसने कदर केली की नाही केली? आणि म्हणून बाबासाहेबांनी सुंदर घटना लिहिली. बरं झालं बाबासाहेबांनी लिहिली. काय असतं? जिसतन लागे वहितन जाने, जिसतन लागे वहितन जाने, बीजा क्या जाने गवारा रे. हे समजलं का? मराठीत ऐकून घ्या ना. ज्याचं जळते त्याचं जळते त्यालाच. अरे बाबासाहेबांसारखा एक उपेक्षित, दुर्लक्षित, नागावलेला, फसवलेला, रिजेक्टेड, ओमिटेड, निग्लेक्टेड, रिफ्लेक्ट, खऱ्या अर्थानं प्रचंड ओमिट हा माणूस असल्याच्यामुळे या समाजातला माणूस SC, ST, VJ, NT, OBC, minority, micro minority, ब्राह्मण माणसं जगतात कसे, वागतात कसे, त्यांचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग कसं आहे. आणि म्हणून राजर्षी छत्रपती शाहू महाराज म्हणायचे, अरे if the lower classes are not given, हे जास्त होते का? मी काय इंग्लिशच्या फोकनाड्या सोडायला आलो नाही आहे. पण राजर्षी छत्रपती शाहू महाराज म्हणायचे, अरे if the lower classes are not given preferential treatment, they will not rise in the scale of life. जे सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या जे मागासलेले आहे ना, <clears throat> त्यांना प्राथम्याचा हात दिल्याशिवाय ती माणसं मोठी होणार नाही. म्हणून शिवाजीराव आले, हांडोरे आले, आमचे मुणगेकर आले, हे कशामुळे आले? Only because of equality before the law, पण liberty of thought, faith, belief and worship. Sonawane साहेब नमस्कार.
की अशा प्रकारे उपेक्षितांचं दुखणं काय हे समजून घेण्याची ताकद आमच्या पक्षाच्या लोकांच्या मध्ये होती आणि म्हणून आपण या ठिकाणी आलो. माझी विनंती आपल्याला ही आहे की जे जे कोणते प्रांताध्यक्ष होईल त्या सगळ्या प्रांत, तुम्हाला माझी विनंती आहे सगळ्यांना, हे खूपच दिवसांना भेटले वाटते, घ्या ना, भेटून घ्या ना तुम्ही. खासदार साहेब वर या चटकन. डॉक्टर कल्याण काळे, काळे वाजव यांच्यासाठी. हे असे तसे काळे नाही आहे. कोणते काळे आहे? कल्याण काळे आहे. For the welfare of the people, he is working for the welfare of the people. आणि म्हणून माझी विनंती आहे, जे जे कोणते आमचे प्रांताध्यक्ष मोठमोठे पदाधिकारी होतील त्यांना माझी एकच विनंती आहे, एक आदिवासी माणूस म्हणून, आता फोटो सेशनमध्ये खूप दिवस घालवायचे नाही. तुम्ही आता सर एक मिनिट फोटो द्या ना. मित्र, मी सुद्धा कॉलेजमध्ये असताना मला कोणीच ओळखत नव्हतं. कधी कधी वाटायचे की एखाद्या पोरीने मला छानपैकी नोटबुक मागावं, एखाद्या पोरीने मला thank you म्हणा, कोणी म्हणत नव्हतं. मी विचारून घेतलं की आपलं थोबाड काही चांगलं नाही, म्हणून मला म्हटलं बाई तू नको बोलू, एक दिवस तुझा बाप माझ्याशी बोलत. झालं काय की त्या काळामध्ये, पडत्या काळामध्ये जर एखादा माणूस चांगला रिस्पॉन्स देत नसेल तर तुमची ताकद तुम्ही अजमावली पाहिजे, तुम्ही ओळखून घेतलं पाहिजे. आणि म्हणून त्यावेळेस सांगितलं, बाबू तू नको माझ्यावर प्रेम करू ग, पण मी तुला भीक मागत नाही. अरे हसतील ना सुमने जरी ना जरी म्हणतील ये, अरे पाऊल ना टाकू तिथे ती बागा मुची नव्हे. भ्रमरापरी सौंदर्य वेडे, भ्रमरापरी सौंदर्य वेडे असलो जरी ऐसे आम्ही, इश्कातना केली कधी भिक्षुकी ऐसी मी, भीक मागत नाही म्हटलं तुला. एक दिवस पण झालं का, जेव्हा मी मंत्री झालो ना तेव्हा म्हटलं अनेक नवतारुण्याने भरलेल्या लावण्याच्या किशोर गंगा समोर येऊ लागल्या. एक्सक्यूज मी सर, तुमचा फोन नंबर देता का, तुमचा फोन नंबर देता का? अनेक चांगल्या चांगल्या पोरी आहे. त्यामुळे तिला सांगितलं, बाई आता भैरवीच्या टायमाले भूपाली गाऊ नको म्हणलं तू. प्रश्न असा आहे की कुठल्याही माणसांच्या फुशारकीमुळे, कुठल्याही माणसाच्या नाटकी प्रेमामुळे तुम्ही बळी पडू नका. अनेक लोक तुमचे BJPचे लोक तुमच्या मागे लागून आहे, येता का आमच्या पक्षात? आपला पक्ष इतका चांगला, इतका चांगला पक्ष आहे की येणाऱ्याचं स्वागत नाही करत आपण, आपण सेंड ऑफ द्यायला तयार असतो. हे नका करू. माझी एकच विनंती, माझ्या प्रांताध्यक्षांना विनंती असेल, आता वेळ घालू नका, वेळ गेलेली आहे. RSS BJP सगळ्या प्रकारची त्यांची सदस्य नोंदणी सुरू झालेली आहे. ते निश्चित तुमच्यावर घाला घालणार आहे. एक एक माणूस तुमचा चोरून नेणार आहे. माणसं चोरीला गेली तरी चालेल, पण वसंत पुरके चोरल्या जाणार नाही. अरे केला करार मी तो मोडणार नाही, केला करार मी तो मोडणार नाही, माझा पक्ष कदापि मी सोडणार नाही. अरे झाल्यात जर चुका, झाल्यात जर चुका तर खुशाल जेल गाठीन, झाल्यात जर चुका तर खुशाल जेल गाठीन, कालपर्यंत जे पळाले मी तसा पळणार नाही. तुम्ही पळून जाता आणि तरी सांगता की बाबासाहेबांवरती फार मोठा काँग्रेसने अन्याय केला. कोण बोललं?
नांदेडचा माणूस. अरे शर्म कशी वाटत नाही, लाज कशी वाटत नाही? जेव्हा काँग्रेसने रक्तमास तुमचं वाढवलेला आहे त्यांच्याची फितुरी करता, बेईमानी करता, हे होता कामा नये. आणि लाख संकट झेलून घेईन अशी पहाडी छाती, देव देशन धर्मापायी प्राण घेतला ती. वसंतपुरके ठरवलेला आहे, ज्या दिवशी वसंत पुरके 1% जरी पक्षाची बेईमानी करेल तेव्हा जाहीर झाडावर फाशी घेतल्याशिवाय सोडणार नाही. हे तुम्हाला करावं लागेल मित्र. ही माणसाची जगत आहे आणि पक्षात जगत आहे. मी कोणामुळे, माझी काय ताकद होती मित्र? या राज्याच्या 6.5 लाख मास्तर लोकांसोबत एकच वसंत पुरके खाजवून घेऊ शकला. घेतला का नाही घेतला? माझ्या म्हणजे शिंदे साहेबांच्या मंत्रिमंडळात असताना काय मला तळहातावरच्या फोडासारखं सामावून घेतलं. पुरके तू चिंता करू नकोस, मी हिमालयासारखं तुझ्या पाठीशी उभा आहे. ते माझी नेते म्हणजे माझ्या पाठीशी असते ना, तर आम्ही डोहात उडी टाकायला तयार होतो. माझी एकच विनंती आहे, लाख काय करा, माझ्या पक्षाचे जे जे पदा कोणाकोणाला द्या रे बाबा, पण लवकरात लवकर निर्णय घ्या. 9 महिने 9 दिवस होऊन जातात तरी डिलिव्हरी होत नाही. हो हो की नाही हो? अरे जिल्हाध्यक्ष काम करत नसेल, तिसऱ्या महिन्यामध्ये फेकाटात लात मारा हाकला, बरोबर आहे की नाही? म्हणजे कामही करत नाही, डिलिव्हरी होत नाही आणि पोरगही दिसत नाही. हे असा तो भानगड आहे. हे बिलकुल होता का म्हणे. मला चुकलं तर मला सांभाळून घ्या. आता आता काय वाकडं होणार आहे आपलं. मी 3 डाव हारलो. बायको म्हणे जेव्हा जिंकून ये तेव्हा लईच नखरे करत होते म्हणे तुम्ही, आता कशी जिरल्यासारखी वाटते म्हणे. म्हणजे हे असा माझाच गेम आहे का, तुमचा नाही का? सगळ्यांच्याच घरी आता चुली नाही, गॅस सिलेंडर आहे. मी म्हटलं यार मी हारलो नाही, माझ्या देशाची क्रिकेटची टीम म्हटलं सगळ्याच्या सगळ्याच मॅचेस आपण काढल्या होत्या, आणि कुठे नेली टीम ही आपण? तिथे गेलो आपण पराभूत झालो की नाही? पराभव ही का तुमची मानसिकता नाही, हारणं चालत राहते, प्रो कबड्डी आहे. आणि म्हणून सांगितलं मी हारलो तर आहे, माझी जिरलो नाही, मी हारलो नाही. त्याला अजूनही सांगितलं, अरे अजूनही मला पहाटेची स्वप्न पडत आहे, अजूनही मला पहाटेची स्वप्न पडत आहे, मी थोड्याशा अंधाराने हताश होत नाही. अजूनही मला पहाटेची स्वप्न पडत आहेत, मी थोड्याशा अंधाराने हताश होत नाही. अजूनही मला वसंताची चाहूल लागलेली आहे, अजूनही मला वसंताची चाहूल लागलेली आहे, मी थोड्याशा पानझडीने उदास होत नाही. तुम्ही हिंमत हारू नका, तुम्हाला हिंमत हारायची नाही आहे, येणाऱ्या प्रसंगांना सामोरं जायचं आहे. अरे 60 वर्ष RSSचे BJPचे माणसं भटकत राहिले, त्यांनी पक्ष सोडला? पक्ष सोडला नाही. पण आपली माणसं नाही नाही माझा आता जीव गुदमरून राहिला. मूर्खा, मंत्री असताना नाही जीव गुदमरला. थांबव तुम्ही, आहे का नाही? हे आले 2-3 झाले उभे झाले माझ्या शेताडावर. माझी एकच विनंती आहे, बोला म्हणजे मी एवढ्या रिकामट्याकडे आहो का?
माझी विनंती ही आहे, बीजेपीकडे काहीच नाही आहे. आपल्या लोकांची बेईमानी थांबवा, बीजेपी खतम झाल्याशिवाय राहत नाही. ज्या ज्या सिनियर लोकांना नसेल तिकीट मिळत ना, मला नाही तिकीट मिळालं तर चालेल, पण समोरासमोर या, कारण तुमच्या संपूर्ण आयुष्याच्या जडणघडणीमध्ये कोणाचा वाटा आहे? अरे पक्षाचा आहे, कार्यकर्त्यांचा आहे, माझ्या लोकांचा आहे. माझा आर्थिक सामाजिक जी संपूर्ण गरज जी आहे ना, ती माझ्या पक्षाने माझी भागवलेली आहे. तर अशा स्थितीमध्ये माझ्या हायकमांडला एकच निर्णय माझी विनंती आहे की कोणतं, अरे युथ काँग्रेसचा माणूस म्हणजे प्रांताध्यक्षांनी सगळ्या प्रकारच्या विंग आणि ह्या सक्रिय केल्या पाहिजे. युथ काँग्रेस काम करत नाही, चला बापू दुसरा घे, तू नाही तुझा बाप दुसरा आहे. नंतर एखादी महिला काँग्रेस जर काम करत नसेल त्या महिलांना सुद्धा सांगा. पण एखाद्या महिलांच्या संपूर्ण एखादी पद गेले की सगळ्याच्या सगळ्या प्रकारच्या लोकांना मिटिंग थांबून देता, मला विचारल्याशिवाय मिटिंग घ्यायची नाही, त्या बापाची मालमत्ता आहे काही? अरे लोक मा हिशोब करणं तिकडे. माझी मना म्हणजे मी का म्हणजे बाहेरचं बोलून राहिलो का? ये कौन सी बात है ये? अरे मेरे सीने में नहीं तो तेरे सीने में क्यों ना हो, लेकिन कहीं ना का कहीं ना आग लगनी चाहिए नाही, जलनी चाहिए. आणि तुम्ही आग लावे आहे ना, म्हणून हे आग लावणं बंद करा. माझ्या सोनिया गांधी प्रकृती ठीक नसताना जाहीरपणे बिनदिकपणे बोलतात, कुठल्या पदाचा मोह नाही मित्रो. वारंवार राहुलजी सांगतात माझ्या पत्रकार बांधवांनी वाटेल दिली, आम्हाला काही हरकत नाही, कारण निंदकाचे घर असावे शेजारी. अरे निंदक कामाचा कामाचा गडी हा आत्मारामाचा, निंदकामाचा सखा आमची वस्त्रे धुतो फुका. पंडित जवाहरलाल नेहरू एक मोठं नेतृत्व मित्रो, पंडित जवाहरलाल नेहरूंची बदनामी करता, महात्मा गांधीची बदनामी करता, आणि हे बीजेपीवाले सुंदर काम करतात. काय सुंदर पुतळे बांधतात मित्रो, किती महिन्यात पडतात, किती महिन्यात? छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा किती महिन्यात पडला? ते राम मंदिर किती दिवसात गळायला लागलं, किती दिवसात? पहिल्या दिवशी का नाही? का अशा प्रकारे ह्या जो मिशन ओरिएंटेडच्या कामांना पैसा कमी नाही आहे. अहो 12,60,000 करोड रुपये रकमा निर्लेखित केलेली आहे. 11.5 लाख करोडचं कर्ज ते आता NPA होत चाललेलं आहे. तो विजय हल्ल्या नंतर काय झालं? अरे करेक्शन तुम्ही करा, तो विजय हल्ल्याचा आहे. विजय हल्ल्या, मेहुल चौकसी, नीरव मोदी, चंदा कोचर, झुंझुनवाला या सगळ्या नालायकांनी देश बुडवला. तरी आमचा मिट्टू आहे ना भाई अरे बहना. इतकी मूर्ख विचारसरणी माझ्या देशात जन्माला कशी आली? अरे science and technology is finance for growth and security of the nation. पण जेव्हा 2014मध्ये मार्चमध्ये जेव्हा कॉन्फरन्स झाली काँग्रेसची, तेव्हा हे महाराज म्हणाले की माणसाच्या धडावर हत्तीचं डोकं सुद्धा बसवणारे तेव्हा डॉक्टर होते. आपण काय करू, हे डोकं काढून टाकू, हत्तीच्या याच्यावर बसवून देऊ. अशा प्रकारे इलॉजिकल. कोरोना बरा होत नसेल तर काय करा, टाळ्या वाजवा, थाळ्या वाजवा, नसेल तर गायीच्या पाठीवर हात फिरवा. माझी बायको सुद्धा म्हणे, आमची ती कोणती लोकसभेची बाई आहे ना म्हणे, गाईच्या पाठीवर हात फिरवत कोरोना बरा होतो. म्हटलं माझ्या घरी गाय नाही, सांडे आहे, जमते का म्हटलं.
असा मूर्खपणा करतात. म्हणून science and technology is penance for growth and security of the nation. माझे नवीन प्रांताध्यक्ष जे येत आहे ना, त्यांना आपण छानपैकी मदत करू. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आता सगळेजण घरी गेल्याच्या नंतर काय करा तुम्ही, अस्सल काँग्रेसचे कोण कोण या ठिकाणी हातवर करा. पण तुमचा ओरिजिनल गेमही मला माहीत आहे. घरी गेल्यावर एक करा मित्रो, मी ठरवलेलं आहे, माझी जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत माझ्या घरावर पंजाचा तिरंगा फडकला पाहिजे. मी सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या नाही. जर झेंडा जर लागला तर आपल्याकडे बाकीचे येईन कसे? तुमची अंडरग्राऊंड सिस्टीम बंद करा मित्रो. मला प्राऊड आहे, मला अभिमान आहे, मला गर्व आहे, म्हणजे फक्र आहे की माझे नेते एक राहुल गांधी नावाचा माणूस संपूर्ण सभागृहामध्ये निरुत्तर करतात आणि पुन्हा नवीन प्रचंड मोठी तोफ माझ्या भारतात जन्माला आलेली आहे. आमच्या प्रियंकाजी अत्यंत सडेतोड उत्तर देतात, नॅचरली काय सुंदर टोनमध्ये स्वतःची भाषण व्यक्त करतात. मला एक आहे शिंदे साहेब, माझ्याकडे सगळं काही खरं आहे, पण माझ्या महाराष्ट्राचे असे 25 असे वक्ते असले पाहिजे, ती दाबून त्या ठिकाणी गेले पाहिजे, स्वतःची भूमिका मांडली पाहिजे. काँग्रेस काय, माझा समाज काय, माझे लोक काय, लोकशाही म्हणजे काय, डेमोक्रेसी म्हणजे काय, हे तुम्हाला सगळ्यांना सांगता आलं पाहिजे. तिथे चर्चाच होत नाही. अहो 156 प्रेस आमच्या मनमोहन सिंग साहेबांनी घेतल्या होत्या, 218 प्रेस आमच्या इंदिराजीने घेतल्या होत्या आणि 318 प्रेस आमच्या सगळ्या लोकांनी घेतल्या. पण एकही प्रेस न घेणारा माणूस जो आहे ना, त्या माणसाला तुम्हाला पराभूत केल्याशिवाय पर्याय नाही. ते आपण करावं आणि येणाऱ्या सगळ्या मान्यवरांच्या प्रती आदर बाळगून लाख काही करा, पण सर्वसामान्य माणसाला SC, ST, VJ, NT, OBC या सगळ्यांना न्याय द्यायचा असेल तर प्रांताध्यक्षांच्या आजूबाजूला तेली, माळी, कुणबी, गोंड, प्रधान, धनगर, बौद्ध सगळ्या सगळ्या प्रकारच्या समाजाचं सोशल इंजिनिअरिंगचं प्रिन्सिपल तुम्ही अडॉप्ट करावं. हे 12 बलुतेदार या ना. अहो हा माणूस इतक्या वर्षापासून घासून राहिला, कदर झाली पाहिजे. म्हणून साधू की जात मत पूछे, अरे साधू की जात मत पूछे, पूछे उनका ज्ञान, अरे तलवार की किंमत कीजिए, पडा रहने दो मॅन. कोण कोणत्या जातीचा, धर्माचा, पंथाचा, वर्णाचा हे बाजूला ठेवा. आणि माझे MC Chagla on account of his merit. Sushil Kumar Shinde साहेब फक्त सत्यनारायणाची पूजा केली म्हणून मंत्री मुख्यमंत्री झाले होते काय? गुणवत्ता, quality, merit, nobody can deny. आणि म्हणून माझे MC Chagla म्हणाले की man must be respected on account of his merit, not due to his caste, community, religion and economical condition. म्हणून सबके लिए हा पक्ष कोणी एकट्या धर्माचा देश नाही आहे, हा हिंदूंचा आहे, तसा भगवान गौतम बुद्धाचा आहे, हा प्रभू रामचंद्रांचा आहे, मोहम्मद पैगंबरांचा आहे, येशू ख्रिस्तांचा आहे. आणि म्हणून सबके लिए खुला है मंदिर ये हमारा, और सबके लिए खुला है मंदिर ये हमारा, आओ कोई भी पंथी, आओ कोई भी धर्मी, और देशी विदेशियों का. अशा प्रकारे या जगाच्या पाठीवर 119 देशांनी मान्य केलेला आहे की सर्वोत्कृष्ट लोकशाही माझ्या भारतातली आहे. ही लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर माझ्या काँग्रेसचा कार्यकर्ता, माझ्या काँग्रेसचा नेता, महिला काँग्रेस, सिनियर काँग्रेस, सेवादल, आणि सेवादलाची काय मेहरबानी आहे. मला सगळ्यात जास्त आवडणारं कोणतं युनिट असेल ना तर माझं सेवादल मला आवडते.
पण टोपी कुठे गेली आजची कडक टोपी? सेवादल आहे, युवक काँग्रेस आहे, महिला काँग्रेस आहे, सगळ्या ब्रांच आमचे प्रशिक्षण घेणारे आमची ही सगळी मंडळी प्रचंड मोठी आहे. पण तरीही बीजेपीच्या तुलनेत आपल्या प्रचार करणाऱ्या यंत्रणा कमी आहेत. आपण फक्त लग्न झालं की मेकअप करायला सुरुवात करतो, ते पोरगं जन्माला आलं तेव्हापासून त्याचा मेकअप सुरू होते. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की लाख काय करा, लाख संकट झेलून घेईन अशी पहाडी छाती, तुमच्याजवळ जी ताकद आहे आणि ही ताकद पक्षाच्या बांधणीसाठी. आणि जेव्हा आपण पक्षामध्ये सत्तेत असतो ना, सत्तेत असताना माझ्या पक्षाला मदत झाली पाहिजे. अनेक आमचे ऑफिसेचे आणि काँग्रेसचे काही लोकांनी स्वतःची मालमत्ता म्हणून दाबून दिलेली आहे, ही मात्र होता कामा नये. तेव्हा माझी विनंती आहे की या देशाला वाचवायचं असेल तर काँग्रेस जिवंत राहिली पाहिजे. काँग्रेस म्हणजे लोकशाही आणि लोकशाही म्हणजे काँग्रेस, हे समीकरण तुम्हाला स्वीकारायचं आहे. या प्रांताध्यक्षांची नव्याने निवड झालेली आहे. माणूस तरुण आहे, वय आहे, चेहरा आहे, उमेद आहे, प्रचंड ताकद आहे. आणि मी अशा ताकदवान माणसाला आतापर्यंत नानाभाऊंनी जे काही काम केलेलं आहे त्याच्याप्रती आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. ताकद लावायचे प्रयत्न केले, खूप प्रयत्न केले, पण तुम्हाला आम्हाला लक्षात आलं नाही मित्रो, एक झाले या ठिकाणी मशीनमध्ये काय गडबड आहे हे तुम्हाला नाकारता येत नाही. त्याच्यानंतर त्यांनी 450 ते 550 असे जे प्रवचनकार आहे ना ते गावागावात घुसवले आणि जे का रंजले गांजले त्याची म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथी जाणावा म्हणता म्हणता मला कोणत्याही पक्षाचं घेणं देणं नाही, पण माझा धर्म वाचला पाहिजे, माझा धर्म वाचला पाहिजे असं म्हणू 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 आपल्याच काँग्रेसचे लोक बळी पडले. त्यानंतर तिसरी गोष्ट ही झाली की प्रचंड पैसा गावागावात आला, आपले सुद्धा चांगली चांगली माणसं तिथे बर्बाद झाली. म्हणून man is being sold, this is the tragedy of the democracy. माणसं काँग्रेसची विकली जाता का म्हणे, ठाम राहिली पाहिजे, बेदरकारपणे निर्भीडपणे राहिलं पाहिजे. कारण हे आहे की लोकशाहीचं मंदिर हे नेतृत्वाच्या खांद्यावर उभं असतं. नेता हा निर्भीड असला पाहिजे, नेता हा निर्दोष असला पाहिजे, नेता हा निरहंकारी असला पाहिजे, नेता हा निर्वैर पद्धतीने वागला पाहिजे, नेता हा निर्मळ मनाचा पाहिजे आणि सगळ्यांसोबत प्रेमाने बोलण्याची ताकद त्यांची असली पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती आहे की लोकोत्तर लोकमान्य लोकनेतृत्व असावं अशी विनंती करतो. मला आपण संधी दिल्याबद्दल धन्यवाद देतो. जय हिंद, जय भारत.